नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. गुरु आहे सावली, गुरु आहे आधार, गुरु आहे निसर्गात नसे त्याला आकार, गुरु आहे अंबरात, गुरु आहे सागरात, शिकावे ध्यान लावूनी, गुरु आहे चराचरात. Maharashtra express टीव्ही न्यूजच्या टीम कडून तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवींद्र घोडविंदे व उपसभापती जालिंदर पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. बाजार समितीवर महायुतीची सत्ता आली आहे. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवींद्र घोडविंदे तर उपसभापती जालिंदर पाटील.
प्रथमच बाजार समितीवर महायुतीची सत्ता आली आहे. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीची पंचवार्षिक संचालक पदाची निवडणूक 29 जून रोजी पार पडली होती. 18 संचालकांपैकी 15 संचालक महायुतीचे निवडून आले आहेत. 10 जुलै रोजी सभापती व उपसभापती पदाची निवडणूक घेण्यात आली. सभापती पदासाठी रवींद्र घोडविंदे व उपसभापतीसाठी जालिंदर पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. सभापती व उपसभापती पदासाठी प्रत्येक एक एक अर्ज आल्याने निवडणूक अधिकारी विशाल जाधवर यांनी अर्जाची छाननी करून वैध असल्याचे सांगितले व सभापती रवींद्र घोडविंदे व उपसभापती जालिंदर पाटील यांची निवड झाल्याचे घोषित केले. यावेळी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उपाध्यक्ष अरुण पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अरविंद पोटे, दिनेश कथोरे, भाजपचे तालुका अध्यक्ष शेखर लोणे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बाळाराम कोर यांच्यासह आदी उपस्थित होते.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महायुतीचा एक पदाधिकारी म्हणून मी सभापती म्हणून आज माझी निवड झालेली आहे. या ठिकाणी शेतकरी, व्यापारी, त्याचबरोबर मापाडी, माथाडी या सर्व घटकांसाठी आणि बाजार समितीमधल्या ज्या पायाभूत समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही सगळे काम करणार आहोत आणि सर्व संचालक एकजुटीने काम करून या बाजार समितीच्या विकासाला प्राधान्य देतील ही ग्वाही सभापती आपणास देत आहे.
सर, इथं बाजार समितीला पाणी समस्या आहे, रास्ते समस्या आहे, भरपूर काही समस्या त्या समजून आली आहेत, त्यावरती आपण कसं काम करणार आहे?
समस्या ज्या ज्या प्रकारे ज्या तातडीने सोडवणं गरजेचं आहे त्या समस्यांना प्राधान्य देऊन त्या तातडीने सोडवल्या जातील आणि ज्या समस्या रस्त्यांची आहे, पाण्याच्या निचऱ्याची आहे, या संदर्भात मंत्री महोदयांची समेत बैठक घेऊन त्या समस्या सोडवल्या जातील.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीपदी आमचे नेते माननीय आमदार किसन कथोरे साहेब हे सर्व आमच्या पॅनलचे मुख्य सूत्रधार होते आणि हा आमचा पॅनल हा युतीचा होता आणि त्यामध्ये खास करून भूमिका ही कथोरे साहेबांनी त्याच्यात घेतली आणि आम्हाला निवडून आणण्यासाठी खूप प्रयत्न त्यांनी केले. त्याचबरोबर आमचे दुसरे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी मला खूप आशीर्वाद दिले याच्याकरता, या निवडणुकीकरता. आणि युतीचे दुसरे आमचे नेते प्रमोद हिंदुराव साहेब, लांडगे साहेब या सर्व युतीच्या नेत्यांच्या आशीर्वादाने आज मला हे उपसभापतीपद मिळाले आहे. त्याबद्दल मी सर्व युतीच्या नेत्यांचा धन्यवाद मानतो, कारण त्यांनी मला ही जबाबदारी दिली आहे. ती जबाबदारी मी या नेत्यांच्या आशीर्वादाने पार पाडेल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.